कारण मित्र माणसाला आयुष्यामध्ये सर्वस्व देतात. नातेवाईक, पाहुणे रावळे, रक्ताची नाते लांब, पण माणसाला दुःखामध्ये जर संकटामध्ये जर ताकद कोण देत असेल ना तर तो मित्र देतो. फक्त मित्र तसा पाहिजे, मित्र तसा पाहिजे. माझी एक ओळ इंस्टाग्रामला व्हायरल झाली होती की जगाच्या या बाजारात जरा जपून चाल मित्रा, सांगताच येत नाही तोल कुठं जाईल की रे मित्रा, तू सरळ मार्गानं चाल मित्रा, इथल्या वाटा वाकड्या आहेत, जागोजागी कोल्हे कुत्रे लांडग्याच्याच टेकड्या आहेत, तू ताठ मानेनं चाल मित्रा, स्वभाव भित्रा भावत नाही, आणि हातामध्ये सच्चा मित्राचा हात असेल ना तो कुठलाच कुत्रा चावत नाही, कुठलाच कुत्रा चावत नाही. आमच्या अनंत राऊतनं तर फार गोड लिहिलं त्याच्याबद्दल. अनंत राऊतच्या ओळी सगळ्या महाराष्ट्रात व्हायरल झाल्या. दुःख अडवायला, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये
गारव्यासारखा.
मित्र
आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र
एक
वनव्यामध्ये गारव्यासारखा
वनव्यामध्ये
मैतरी चाटते गाय होऊन मना,
मैत्री चाटते
गाय होऊन मना.
जा बिलग जा बिलग तू तिला वासरा सारखा.
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
वनव्या गारव्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
क्या बात है पंढरी बुवा.
वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र कर
असं एक मनासारखा, एक तू मनासारखा,
मित्र वनव्यामध्ये
मित्र वनव्यामध्ये.
सारखा.
आता बघा, तुम्ही कीर्तनाला बसले, आपला आपला मित्र धरून बसलेत का नाही? वैशिष्ट्य आहे ते. आणि त्या अनंताच्या त्या शेवटच्या ओळी मला फार आवडतात. जाळताना मला,
असं
जाळताना मला देह ठेवासा. पश्चिमेकडं पाय करा आणि इकडं पाय करा आणि तिकडं पाय करा. किती गोड ओळे आहेत. हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा.
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
वा वा, जोरात वाजवा. मी.